नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं आपल्या लाडक्या आणि हक्काच्या स्वराज दर्शन या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, बातमी पाहूया महाड तालुक्यातून.
शिवथर माध्यमिक शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. आमदार भरतशेठ गोगावले, अभिनेत्री अमृता घोंगडे यांची प्रमुख उपस्थिती. महाड तालुक्यातील शिवथर विभागातील श्री समर्थ रामदास विद्या मंदिर शिवथर माध्यमिक शाळेमध्ये काल दिनांक 20 जानेवारी रोजी उत्साहात सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. या कार्यक्रमांमध्ये विद्यार्थ्यांची प्रार्थना, भावगीत, लोकगीत, देशभक्तीपर गीत, नाटक आणि नृत्य करीत कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला आमदार भरतशेठ गोगावले, अभिनेत्री अमृता घोंगडे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख विजय सावंत, युवासेना उपजिल्हा प्रमुख रुपेशी तटकरे, शिवसेना उबाठा गटाचे महाडचे नेते हनुमंत जगताप, शिवसेना उपजिल्हा प्रमुख महिला आघाडी सपनाताई मालुसरे, जिल्हा परिषद सदस्य मनोजभाऊ काळीजकर, उपतालुका प्रमुख संदीप झांजे, विभाग प्रमुख गोपीनाथ सावंत, युवासेना वरण संपर्क प्रमुख विशाल उर्फ विकी सकपाळ, युवासेना उपतालुका प्रमुख गणेश साळुंके, प्रशालेचे सभापती लक्ष्मण भोसले, उपसभापती मारुती सकपाळ, मुख्याध्यापक हाके सर, प्रशालेचे सर्व सदस्य, शिक्षकवृंद, विभागातील सर्वच पक्षातील नेते मंडळी, ग्रामस्थ, महिला आणि मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Bureau report, Swaraj Darshan news, Mahad.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.